शासनाने उज्जैन वाराणसीच्या धर्तीवर वारकऱ्यांच्या सोयीसुविधांसाठी पंढरपूर कॉरिडॉरचा निर्णय घेतला. नुकतंच याबाबतचे नोटिफिकेशन शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आले. पुढील तीन ते चार महिन्यात प्रशासनाचा भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करण्याचा मानस आहे. लोकांना विश्वासात घेऊन कॉरिडॉर करण्याची भूमिका मुख्यमंत्री, पालकमंत्री व अधिकाऱ्यांनी अनेक वेळा बोलून दाखवली, पण प्रत्यक्षात मात्र लोकांना अंधारात ठेवून कुठलाही अधिकृत नकाशा न दाखवता शासनाकडून पंढरपूर कॉरिडॉर हे पुढे रेटण्याचा एक कलमी कार्यक्रम चालू आहे. कॉरिडॉर बाधितांकडून कधीच टोकाचा विरोध किंवा उग्र आंदोलने करण्यात आली नाहीत. काल बाधितांची महत्त्वाची बैठक असल्याने लोकांनी इथे आवर्जून उपस्थिती लावली, पण प्रत्यक्षात बैठक चालू झाल्यानंतर हेवे दावे, वाद प्रतिवाद व श्रेयवादाची लढाई याच्याशिवाय बाधितांच्या पदरी काहीच पडले नाही, अशी चर्चा सध्या मंदिर परिसरात होत आहे. कॉरिडॉर रूपी संकट हे घराच्या उंबऱ्यापर्यंत येऊन थांबले आहे, पण बाधितांमधील काही नेते मंडळी फक्त सोशल मीडिया पुरतेच मर्यादित असल्याचे दिसून येते. यामुळे जो गोरगरीब बाधित आहे त्याचे खच्चीकरण होत आहे. धनदांडगे व जास्त जागा असणारे व्यापारी व पुढाऱ्यांशी जवळीक असणारे यांना प्रशासनाकडून विशेष शब्द दिल्याची चर्चा देखील मंदिर परिसरात होत आहे. आंदोलनातील महाराज मंडळी, प्रतिष्ठित व्यापारी असे महत्त्वाचे दुवे बाजूला करून आंदोलनाची हवा काढून घेण्याचे काम पुढाऱ्यांकडून होत असल्याचाही संशय व्यक्त करण्यात येत आहे. गोरगरीब मराठ्यांच्या मागण्यांसाठी जरांगे पाटील यांनी एवढं मोठं आंदोलन उभा केलं, त्या आंदोलनाला न मेचणारे हे सरकार तुमच्या व्हॉट्सअपवरच्या आंदोलनाला भीक घालणार का, याचा सारासार विचार सो कॉल्ड नेते मंडळींनी करण्याची गरज आहे. कॉरिडॉर रूपी या संकटाला परतवून लावण्यासाठी कायदेशीर तसेच रस्त्यावरची लढाई लढण्याची गरज आहे, नाहीतर हा विरोध फक्त भाववाढीसाठी आहे असे म्हणावे लागेल.